Jalgaon मध्ये एका गरीब महिलेला गाडीखाली चिरडून मारलं जातं, तिच्या 2 लेकरांना मारलं जातं, तिचा एक भाचा मारला जातो, एक संपूर्ण परिवार ठार केला जातो. 15 दिवसापूर्वी ही घटना घडते, पण तिथलं शासन गप्प होतं, प्रशासन गप्प होतं, लोक गप्प होती, कार्यकर्ते गप्प होते आणि ज्या लोकांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला होता त्यांनासुद्धा गप्प करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला होता. आणि या घटनेला 15 दिवस झाले. 15 दिवसानंतर सेम अशाच पद्धतीचं प्रकरण पुण्यामध्ये घडलं आणि ज्यावेळेस ते घडलं त्याच क्षणी ते वर्तमानपत्रामध्ये आलं, ते मीडियामध्ये आलं आणि पुढच्या काही तासामध्येच वादंग निर्माण झालं. आणि त्या पुण्यामधलं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये 2 लोक ठार करण्यात आले होते. तर ज्यानं त्या 2 लोकांना ठार मारलं होतं त्याला लगेच जामीन पण काही तासामध्ये मिळालेला होता आणि 300 शब्दांचा निबंध लिहिण्याची अट वगैरे त्याला जामिनासाठी घालण्यात आली होती. आणि याच्या विरोधात लोक रस्त्यावरती उतरलेली होते आणि मग याची नोंद पार गृहमंत्र्यांनासुद्धा घ्यायला लागली होती आणि काही तासामध्येच नंतरच्या पुढच्या तो जामीनसुद्धा रद्द करण्यात आलेला होता. अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या होत्या. पण Jalgaonमध्ये यापेक्षाही भयंकर घटना होऊनसुद्धा कुणी दखल घेतलेली नव्हती. ज्यांनी हे खून केलं ते दवाखान्याच्या नावाखाली मुंबईमध्ये जाऊन उपचार घेत होते. पण पुण्यामधली ही घटना घडली आणि त्याच्यानंतर मग पुणे जागं झालं. पुणे जागं झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्र जागा झाला आणि त्यानंतर मग Jalgaonसुद्धा जागं झालेलं होतं. आणि मग आता पोलिसांनी त्या आरोपींना ताब्यात घेतलं Jalgaonमधल्या घटनेच्या आणि त्यानंतर आता पुढची काय कारवाई होते ते आपण बघणार आहोत. पण ही घटना नक्की काय होती आणि 15 दिवसानंतर मग हे जागं का झालं हे सगळं आता आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊया. तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे Jalgaonला. Jalgaon शहर आहे, त्या ठिकाणचं रामदेववाडी हा भाग आहे. तारीख होती 7 मे 2024, वेळ संध्याकाळी साधारण 5च्या सुमारची होती. आता रामदेववाडी गाव म्हणजे रामदेववाडी गाव जे आहे किंवा परिसर जो आहे त्याच्या पुढे घाटमार्गावरती Jalgaonच्या दिशेनं एक दुचाकीवरती एक महिला 3 मुलांच्या बरोबरती जात होती. तेवढ्यात 2 चारचाकी ज्या आहेत त्या गाड्या भरधाव वेगानं आलेल्या होत्या आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा चाललेली होती. एकमेकींना ओव्हरटेक करण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला होता आणि तेवढ्यात एका कारनं दुचाकीवर असलेल्या त्या महिलेला त्या गाडीला धडक दिली आणि याच्यामध्ये ही धडक इतकी जोराची होती की ती महिला आणि मुलं दुचाकीसह दूर फेकली गेली. अपघात झाला आणि ती चारचाकी गाडी जी आहे तीसुद्धा बाजूला जाऊन थांबलेली होती आणि <clears throat> अपघात होताच स्थानिक लोक त्या ठिकाणी धावत आले. दुचाकीवरची महिला आणि त्या मुलांना वाचवण्यासाठी धावले, मात्र अवघ्या काही मिनिटांमध्येच त्या चौघांचाही तिथं मृत्यू झालेला होता. इतका भीषण असा तो अपघात होता. दुचाकीचा चक्काचूर झालेला होता. चौघेही मृत्युमुखी पडले होते. अपघात करणाऱ्यांना स्थानिकांनी मग गाडीतनं बाहेर खेचलं, दोघांनाही कुत्र्यासारखा चोप दिला आणि स्थानिकांनी लागली Jalgaon पोलिसांना घटनेची माहिती दिली. अपघात झाला असून 4 जणांचा मृत्यू झालाय ही माहिती पोलिसांना समजली आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि मग स्थानिकांनी त्या दोनही आरोपींना पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं आणि त्यानंतर आता ताब्यात घेऊन चौकशीला सुरुवात झाली. आता नेमकं काय घडलं होतं, आरोपी कोण होते, मयत कोण होते आणि याची सगळी माहिती घ्यायला सुरुवात झाली. याच्यामध्ये धक्कादायक खुलासे समोर आलेले होते. या प्रकरणामध्ये राजकारण आलं, पैसा आला, बळ आलं, सगळंच या ठिकाणी आलेलं होतं. आता त्या मयत व्यक्तींमध्ये होत्या राणी सरदार चव्हाण, त्यांच्याबरोबर ती एक 7 वर्षाचा आणि 4 वर्षाचा अशी 2 मुलं होती आणि एक 16 वर्षाचा किंवा 14-15 वर्षाचा मुलगा होता. यांचा मृत्यू झालेला होता. 7 वर्षाचा सोहम आणि 4 वर्षाचा म्हणजे त्याचा भाऊ आणि त्यानंतर एक 16 वर्षाचा भाचा, अशा पद्धतीनं म्हणजे मुलगा, 2 मुलं आणि एक भाचा अशा पद्धतीनं ही मंडळी म्हणजे लक्ष्मण भास्कर राठोड या भाच्याचं नाव आहे. आणि आशा ज्या आहेत म्हणजे राणी ज्या आहेत, राणी सरदार, या राणी सरदार चव्हाण या एक आशा होत्या, आशा स्वयंसेविका होत्या आणि 7 मे 2024 रोजी संध्याकाळी त्या इलेक्शन ड्युटी संपून घरी चाललेल्या होत्या आणि तेव्हाच त्यांच्याबरोबर ती हा अपघात झालेला होता आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये त्यांचं पूर्ण म्हणजे जीवन, त्यांचं मुलं आणि त्यांचा भाचा संपलेला होता. आता पोलिसांनी त्या आरोपींना ताब्यात घेतलेलं होतं. आता याच्यामध्ये अशी माहिती समोर आली की जो आरोपी आहेत त्या आरोपीमध्ये एक जण जळगावच्या अजित पवारांची जे राष्ट्रवादी आहे त्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहे संजय पवार यांचा मुलगा अखिलेश संजय पवार आणि दुसरा मुलगा जो आहे तो बिल्डरचा मुलगा होता अर्णव अभिषेक कौल. आता हे झाले ज्यांनी मारलं ते, पण मरणारे कोण होते तर मरणारे हे अत्यंत गरीब अशा सामान्य कुटुंबातले होते आणि ती जी महिला आहे ती महिला आशा सेविका होती. आणि आता ही जी आशा सेविका आहे तिला पेमेंट असून असून किती असणार आहे आणि तिची परिस्थिती जर चांगली असती तर तिने अशा पद्धतीनं काम केलं पण नसतं. म्हणजे घरची परिस्थिती गरिबीची होती, यांच्याकडे पैसा नाही, यांच्याकडे वशिला नाही, अशा पद्धतीचे गरीब लोक. आता स्थानिकांचं म्हणणं असं होतं की अपघाताच्या वेळी कार चालक आणि कारमधले इतर लोक किंवा धुंदीमध्ये होते आणि त्या गाडीमध्ये कारच्या म्हणजे त्या कारमध्ये गांजा पण सापडलेला होता. आता पोलिसांनी अत्यंत कसून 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 अशी प्रामाणिकपणे तपासाला सुरुवात केलेली होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जे दोन बड्या बापाचे मुलं होते तर ती मुलं अत्यवस्थ आहेत म्हणून त्यांना दवाखान्यामध्ये दाखल केलं होतं. बरं, आता दवाखान्यामध्ये दाखल करायचं तर दवाखाने जळगावमध्ये नाही आहेत का? बरं, जवळपास कुठला दवाखाना चांगला नाही आहे का? किंवा जे दवाखाने आहेत त्यांच्यामध्ये उपचार होत नाही का? तर त्या सगळ्यांमुळे त्या ठिकाणी त्या मारेकऱ्यांना मुंबईमधल्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. आता मला जळगावमध्ये जे पुढारी आहेत त्यांना प्रश्न विचारायचा आहे की इतक्या वर्षामध्ये तुम्ही एकही चांगला दवाखाना बांधू शकला नाही का, की तुमच्या या बिल्डरच्या पोराला किंवा ह्या पुढाऱ्याच्या पोराला ज्यावेळेस त्यांनी 4 लोकांना ठार केलं, मारलं, त्यानंतर मात्र ह्या मंडळींना मुंबईमध्ये जायला लागलं.
म्हणजे तुम्ही तुमच्या जळगावमध्ये चांगले दवाखाने का बांधू शकला नाहीत की जेवढं करून की या बिचाऱ्यांना मुंबईला जावं लागलेलं होतं. असो, त्या ठिकाणी गेल्यानंतर यांना VIP treatment वगैरे सगळं सुरू झालेलं होतं आणि सगळं प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न झालेला होता. आता इकडं मात्र ती आई गेली होती, तिची 2 मुलं गेली होती, तिचा भाचा गेलेला होता आणि इकडं तिच्यावरती अंत्यसंस्कार झाले, त्या सगळ्यांवरती त्यांचे दिवस घातले गेले. त्या गावगावकऱ्यांनी मतदानावरती बहिष्कार घातला होता. आता हे प्रकरण हळूहळू शांत झालं. आता यावरती कुणी बोलणार नाही आणि त्या पैसेवाल्या पुढाऱ्यांच्या मुलांना सही सलामत बाहेर काढता येईल अशा पद्धतीचे प्लॅन सुरू झाले होते. पण नियतीचा खेळ बघा, पुण्यामध्ये अशीच घटना घडली. सगळ्या पुणेकरांनी आरडाओरडा सुरू केला, मीडियावाल्यांनी प्रकरण उचलून धरलं आणि नाईलाजास्तव का होईना पण त्या अगरवालवरती कारवाई करायला लागली आणि त्यानंतर जळगावमधल्या या प्रकरणावरती सुद्धा प्रकाश पडलेला होता. आणि इतक्या दिवस जे दवाखान्यामध्ये उपचाराच्या नावाने राहत होते त्यांना अटक करावी लागलेली होती आणि जळगाव पोलिसांवरती दबाव वाढलेला होता आणि गाडीमध्ये गांजा सापडला याची कलमं वगैरे लावण्यात आली होती. त्याचबरोबर ती जळगावच्या ह्या अपघाताला 17 दिवस होऊनसुद्धा आरोपींचा ब्लड रिपोर्ट आलेला नव्हता. आणि सर्वसामान्यांच्या बाबतीमध्ये जर अशी घटना घडली असती तर इतकी दिरंगाई झाली असती का? किंवा त्याच ठिकाणी जर कोणी गरीब घराण्यातला पोरगा असता आणि त्यांनी जर असं काही घडवलं असतं तर इतकं त्यांना म्हणजे आता ठीक आहे, तुम्ही समजून घ्या काय विषय येतो. हे अत्यंत म्हणजे विदारक अशा पद्धतीच्या घटना आता आपल्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. वाईट पण वाटतं या गोष्टीचं की छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीनं न्याय दिलेले होते, छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीनं न्याय केलेले होते आणि सर्वसामान्य लोकांना शिवाजी महाराज आपले का वाटतात, तर ते आज या घटना सगळ्या बघितल्यानंतर लक्षात येतं. असो, तर आता 17 दिवस लागले ते रिपोर्ट यायला, ब्लडचा रिपोर्ट यायला आणि आरोपींना वाचवण्याचा मग याच्यामध्ये कोणी प्रयत्न करत होतं का? पण याच्यामधला आरोपी जो आहे अभिषेक, हा राष्ट्रवादी जळगाव जिल्हा अध्यक्ष तसा, त्याचबरोबर जळगाव जिल्हा GDC bank जे आहे तर त्याचे चेअरमन संजय पवार यांचे लाडके चिरंजीव आहेत आणि संजय पवार यांचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर जवळचे संबंध आहेत आणि अभिषेक पवारांच्याबरोबर ती जळगाव जिल्ह्यातील एक मोठा बिल्डर म्हणून ओळख असलेले आणि मंत्री अनिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक असलेले अभिषेक कौल यांचा सुपुत्र आहे अर्णव कौल आणि अभिषेक कौल यांचं मंत्री अनिल पाटील यांच्याबरोबर जवळचे संबंध आहेत आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये न्याय मिळाला असता का? तुम्हाला काय वाटतं? आता या ठिकाणी मला एक गोष्ट सांगायची ती म्हणजे हे ह्या पुढाऱ्यांची वगैरे नावं समोर आली किंवा पक्षाचं नाव समोर आलं म्हणून ते त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आम्हाला कुठल्याही पक्षाशी, राजकीय पक्षाशी किंवा कुठल्याही नेत्याशी काही देणं घेणं नाही. सगळे नेते सारखेच आहेत आणि सगळे एकाच माळेचे मणी आहेत. प्रत्येकाला खुर्ची पाहिजे, सत्ता पाहिजे, पैसा पाहिजे. सत्ताधारी असू नाही तर विरोधातले असू, सगळे एकाच माळेचे मणी आहेत. प्रत्येकजण आपले स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करतोय. पण आता जे प्रकरण समोर आले त्या प्रकरणात ज्यांची नावं आली ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. तर आता एवढे सगळे संबंध आहेत, पैसा आहे, मग या मंडळींना न्याय मिळाला असता का? पण पुण्यामध्ये ती घटना घडली, दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यानंतर मात्र हा न्याय म्हणजे न्यायाच्या दृष्टीनं वाटचाल सुरू झालेली होती. पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मीडियाला आपण कितीही नावं ठेवली पण पुढारी आणि बिल्डरांच्या सारखे मीडियावाले नाहीत हे लक्षात घ्या. या मीडियावाल्यांमुळेच हे प्रकरण उजेडात आलेलं होतं, हे प्रकरण समोर आलेलं होतं. आणि एक गोष्ट अजून एक लक्षात ठेवा, अत्यंत तळमळीने सांगतो की असे जी प्रकरणं घडतात त्या प्रकरणामध्ये सिस्टीममधील काही लोकं स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात, त्यातनं पैसे खाण्याचा प्रयत्न करतात. अरे त्याच्यामध्ये ती आई चिरडून मेली, तिची लेकरं चिरडून मेली आणि तिला चिरडणाऱ्यांना वाचवण्यासाठी जर कुणी पैसे खाल्ले असतील तर, जर म्हणतोय, जर कुणी पैसे खाल्ले असतील तर त्या भाडखावांनी लक्षात ठेवा, तुम्हालासुद्धा मुलं बाळं आहेत ना, तुम्हालासुद्धा संसार आहे ना. अरे दुसऱ्याचा वाटोळं करून, दुसऱ्याचं नुकसान करून स्वतःची घरं जर जी मंडळी भरत असतील त्यांनी लक्षात ठेवा, पैसे खाणाऱ्यांची पोरं बाळं कधीही सुखी राहत नाहीत, राहणार नाहीत. आणि ज्यांनी पैसे खाल्लेत ती माणसं कुत्र्यासारखं किडे पडून मरतील. देवाच्या काठीला आवाज नसतो. आणि लक्षात ठेवा, आज कुणी कुठल्याही पदावरती असलं, कितीही मोठा राजा असला तरी भिकारी व्हायला वेळ लागत नाही. वरच्यानं जर आवाज दिला ना तर होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. आणि सगळ्यात जास्त मोठा शाप कोणता असतो माहिती आहे? गोरगरिबांची तळमळ आणि तळतळाट. या ठिकाणी तर ती माय माऊली, तिची मुलं, तिचा भाचा चिरडून मेलेले आहेत. त्यांचा तळतळाट ज्यांनी पैसे खाल्ले त्यांना लागल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत अशा अशा घटना ज्यावेळेस काय होतं, आपण ह्या मांडतो, क्राईमच्या स्टोरी मांडतो, पण कुठेतरी ज्यावेळेस ह्या म्हणजे तुम्ही बघा की ज्यावेळेस घटना घडते ना, अशा घटना मी त्यावेळेस लगेच सांगू शकत नाही, कारण त्यावेळेस जेव्हा मी ऐकतो इतका त्या गोष्टीचा त्रास होतो, इतकं त्या गोष्टीचं म्हणजे आपण फक्त सांगू शकतो किंवा आपण लोकांपर्यंत ही बाब पोहोचू शकतो, पण आपण त्याच्यात प्रॅक्टिकली काही करू शकत नाही. ह्याची एक मनाला खंत वाटते की कारण आपल्या हातात सत्ता नाही, आपल्या हातात संपत्ती नाही, आपण बाकी फक्त लोकांना सांगू शकतो की अशी अशी घटना घडलेली आहे. पण होतं कसं की काही गोष्टी असतात की ज्या तात्कालिक जर सांगितल्या तर इतक्या त्या मनाला लागलेल्या असतात की माणूस भावनाविवश होतो आणि त्यामुळे त्या गोष्टी मला लगेच सांगता येत नाही. त्यामुळे एखादी घटना घडल्यानंतर मी त्याला 1-2 दिवस गेल्यानंतर मग ते सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण ज्यावेळेस लगेच काम कानावरती येते ती गोष्ट त्यावेळेस अत्यंत त्रासदायक अशा पद्धतीनं ते प्रकरण होतं. असो, आता जी घटना घडली, माझे विचार काय होते याच्याबद्दल मी मांडलं. पण एक लक्षात घ्या की आपल्याला कुणी किती भ्रष्टाचार केला, कुणी किती काहीही केलं तरी आपली न्यायदेवता, ही शेवटी कितीही डोळ्यावरती पट्टी घातलेली असली, बांधलेली असली तरी बाबासाहेबांनी दिलेली राज्यघटना, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आणि या ठिकाणी जी चांगली लोकं आहेत त्यांची पुण्याई, त्याच्यामुळे न्याय हा होतो, न्याय हा मिळतो. पण थोडासा वेळ लागेल, पण न्याय हा होईल. फक्त आपण जागृत राहिलं पाहिजे आणि योग्य पद्धतीनं त्याचं रिपोर्टिंग झालं पाहिजे, योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी चार्जशीट दाखल झाली पाहिजे आणि योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी तपास झाला पाहिजे. याच्यावरती सगळ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. जळगावमधली जी मीडिया आहे त्या मीडियावाल्यांना विनंती आहे की या गोष्टीवरती तुम्ही जास्तीत जास्त लक्ष देऊन प्रत्येक गोष्टीचा किस काढण्याचा प्रयत्न करा, तरच या ठिकाणी न्याय मिळू शकतो. आणि जळगावमधल्या पुढाऱ्यांकडून आमच्या काहीही अपेक्षा नाहीत. जळगावमधल्या पुढाऱ्यांनी फक्त राजकारण करावं. जळगावमधल्या पुढाऱ्यांनी जर खरंच ते जागृत असते तर 17 दिवस या प्रकरणाला लागले नसते. पुण्यामध्ये जसे रवींद्र धंगेकरांसारखा माणूस आहे, माझं पहिली गोष्ट सांगतो, मी धंगेकरांच्या मतदारसंघातला नाही किंवा त्यांचा माझा तसा काही संबंध नाही, पण या प्रकरणात जे पुण्यात प्रकरण घडलं त्या प्रकरणात रवींद्र धंगेकरांनी ज्या पद्धतीनं पाऊल उचललं, ज्या पद्धतीनं आंदोलन केलं, घटना घडल्यानंतर लगेच ते रस्त्यावरती उतरले, त्या पद्धतीनं जळगावमध्ये कोणी धंगेकर नाही आहे का हाही प्रश्न पडतो. लोकांच्या मतांसाठी तुम्ही समोर जाता, लोकांची मतं घेण्यासाठी तुम्ही पुढं जाता, मग लोकांच्या दुःखासाठी, लोकांच्या कष्टासाठी तुम्ही पुढं का होत नाही? तुम्हाला जाग 17 दिवसानंतर का येते? ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्याच वेळेस तुम्ही हे सगळं का केलं नाही? पुण्यातलं प्रकरण घडण्याच्या अगोदर एवढे 4 लोक मारली जातात, मेली जातात, लोक जागे का झाली नव्हती हा सुद्धा प्रश्न आहे. पुढारी जागे का झाले नव्हते हा सुद्धा प्रश्न आहे. असो, आता काय बोलणार बाकी, या ठिकाणी आपण थांबूया. पुन्हा एखाद्या नवीन विषयासह उद्या भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.